वांगव्हॅली पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी डॉक्टर संदीप डाकवे यांची एकमताने निवड. ढेबेवाडी, तालुका पाटण येथील वांगव्हॅली पत्रकार संघाचा आढावा बैठक नुकतीच पार पडली. यावेळी वांगव्हॅली पत्रकार संघ ढेबेवाडी अध्यक्षपदी डॉक्टर संदीप डाकवे यांची एकमताने निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी तरुण भारतचे नितीन बेलागडे, सचिवपदी दैनिक प्रभातचे विजय सुतार आणि कार्याध्यक्षपदी पुण्यनगरीचे प्रमोद पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. डॉक्टर संदीप डाकवे हे गेली 17 वर्ष पत्रकारितेत काम करत आहेत. उत्कृष्ट पत्रकारितेसाठी महाराष्ट्र शासनाकडून त्यांना पाच पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. लेखनाबरोबर त्यांनी चित्रकलेच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी संजय लोहार, तुषार देशमुख, पोपटराव झेंडे, चंद्रकांत चव्हाण, नितीन बेलागडे, विजय सुतार, हरीश पेंढारकर, अमोल चव्हाण, प्रमोद पाटील, पोपटराव माने, प्रदीप माने आदी पत्रकार उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर डाकवे म्हणाले की, गेल्या 5 वर्षाच्या कालावधीत वांगव्हॅली पत्रकार संघाच्या विविध उपक्रम राबवून समाज उपयोगी उपक्रम राबवले आहेत. भविष्यातही अशा प्रकारे उपक्रम राबवून वांगव्हॅली पत्रकार संघाचा ठसा समाज मनावर उमटवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. या कार्यक्रमात स्वागत विजय सुतार यांनी केले, तर आभार पोपटराव झेंडे यांनी मानले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.